78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने Kurla Police ठाणे येथे Kurla Police ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक Ashok Khot यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
आज Kurla Police Station च्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून Kurla Police ठाणे येथे ध्वजारोहण करण्यात आले. माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री Govind Gambhir साहेब यांच्या हस्ते आज ध्वजारोहण करण्यात आले. त्यानिमित्त Kurla Police Station चे सर्व पोलीस अंमलदार, अधिकारी आणि कुर्ल्याचे नागरिक उपस्थित होते. मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज Kurla Police ठाणे येथे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक नागरिक यांच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आणि स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि आपले स्थानिक नागरिक या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यावेळी Kurla Police ठाण्याचे अधिकारी, अंमलदार, शिपाई आणि कुर्ल्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.